आगमन काळातील दुसरा रविवार, वर्ष पहिले. पापांबद्दल पश्चाताप करा, कारण स्वर्गराज्य जवळ आले आहे. पापांबद्दल पश्चाताप करा, कारण स्वर्गराज्य जवळ आले आहे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आठवतो का मला तो दिवस, तो प्रसंग आणि तो क्षण, ज्या दिवशी, ज्या प्रसंगी, ज्या क्षणी मी माझं शेवटचं कन्फेशन, पापनिवेदन केलं आहे, प्रायश्चित्त साक्रामेंत घेतले आहे. कोणत्याही प्रकारचा संकोच आणि लाज न बाळगता अगदी मन मोकळेपणानं आणि प्रामाणिकपणे, कोणतेही पाप न दडवता, न लपवता, निसंकोचपणे, श्रद्धेनं आणि विश्वासानं मी केलेलं माझं पाप निवेदन कोणत्या वेळी, कोणत्या दिवशी मी ते केलं होतं? ज्यावेळी मी माझं प्रथम ख्रिस्त शरीर साक्रामेंत, पवित्र कम्युनियन स्वीकारलं, ते माझं पहिलं आणि शेवटचं कन्फेशन होतं का? की ज्या दिवशी मी दृढीकरण साक्रामेंत स्वीकारले ते माझं अखेरचं आणि शेवटचं प्रायश्चित्त साक्रामेंत होतं? की ज्या दिवशी मी लग्न साक्रामेंताचा स्वीकार केला, त्या साक्रामेंताची आध्यात्मिक पूर्वतयारी म्हणून मी केलेलं ते प्रायश्चित्त साक्रामेंत हे माझं शेवटचं आणि अखेरचं कन्फेशन होतं का? प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, या पवित्र मिसा बलिदानामध्ये सहभागी होत असताना अगदी प्रामाणिकपणे स्वतःला हा प्रश्न विचारूया, माझं शेवटचं कन्फेशन मी सिरियसली कधी केलेलं होतं? महिन्याभरापूर्वी, काही दिवसांपूर्वी, सहा महिन्यापूर्वी की वर्षभरापूर्वी, की वर्षानुवर्ष मी प्रायश्चित्त साक्रामेंत घेतलेला नाही अशी माझी परिस्थिती झालेली आहे का? पाच वर्षे अगोदर, दहा वर्षे अगोदर, पंधरा वर्षे अगोदर, वीस वर्षे अगोदर, किंवा मला आज आठवतही नाही की मी माझं शेवटचं कन्फेशन कधी केलेलं आहे ते. मला त्याची गरजच वाटत नाही. ते केलं काय, न केलं काय याचा मला काहीच फरक पडत नाही. Whether I go for the sacrament of reconciliation or I do not go, it makes no difference to my spiritual life. अशा अवस्थेत, अशा वास्तवतेत, अशा मनस्थितीमध्ये आणि अशा मानसिकतेमध्ये, अशा स्टेटमध्ये आणि कंडिशनमध्ये मी या क्षणी आहे का?
विचारूया हा प्रश्न प्रामाणिकपणे स्वतःला प्रभू येशू ख्रिस्ताला समोर ठेवून. बंधूंनो आणि भगिनींनो, आपण सर्वजण पापी आहोत. आपल्या प्रत्येकाच्या हातून शब्दाच्या, कल्पनेच्या, कृतीच्या माध्यमामधून पापे आणि दुष्कर्म घडत असतात. प्रभूच्या आज्ञेचं, इच्छेचं आणि शिकवणुकीचं आपण उल्लंघन अधूनमधून करीत असतो. मग माझ्या पापांबद्दल, मी केलेल्या चुकांबद्दल पश्चाताप करण्याची इच्छा माझ्या मनात का निर्माण होत नाही? का मी प्रभूच्या इच्छेप्रमाणे, मर्जीप्रमाणे जीवन जगण्याचा निर्धार करत नाही? माझ्या पापांबद्दल मला पश्चाताप का होत नाही? एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून हा खूप सिरियस इश्यू आहे, सिरियस मॅटर आहे, गंभीर प्रश्न आहे, एक गंभीर बाब आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या मत्तय लिखित शुभवर्तमानामध्ये योहान बाप्तिस्ता भाविकांना पश्चातापाचा बाप्तिस्मा स्वीकारण्यासाठी प्रेरित आणि प्रभावित करत आहे. शास्त्री, परुशी, सदुकी सर्व स्तरातील, तळागाळातील, सर्व वयोगटातील पापी लोकांना यार्देन नदीवर पश्चातापाचा बाप्तिस्मा देत होता. आपली दुष्कर्मे, आपले दुर्वर्तन, आपले दुराचार, आपले वाईट मार्ग सोडून प्रभूचा मार्ग सिद्ध करावा. स्वतःच्या स्वार्थासाठी निवडलेले, आत्मसात केलेले, अंगीकारलेले वाकडे तिकडे वेडे वाकडे, आपल्या सोयीचे, आपल्या मर्जीचे स्वार्थी आणि दुराचारी मार्ग आपण सोडून द्यावेत. प्रभूसाठी आगमन काळामध्ये आपण सरळ मार्ग आणि वाटा तयार कराव्यात म्हणून भाविकांना योहान बाप्तिस्ता आवाहन करीत होता. पापांच्या पश्चातापाविषयी परखडपणे, निर्भीडपणे बोलताना योहान बाप्तिस्ता शास्त्री परुषांची उघडपणे कान उघडणी करताना त्यांना सांगतो की तुम्ही आपल्या पातकांचा, वाईट कर्माचा त्याग केला आहे. हातून घडलेल्या पापांबद्दल मनी दुःख होत आहे, वाईट वाटत आहे, अंतर्यामी पछतावा आणि पश्चाताप होत आहे. हे आपल्या करणीनं, आपल्या वर्तणुकीनं, आपल्या वागण्यानं आपल्या जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणून आपल्या सुधारणानं सिद्ध करा. मी जीवनामध्ये बदललेला आहे, मी सुधारलेला आहे, हे दुसऱ्यांना दिसलं पाहिजे. नुसता भावनिक आणि बौद्धिक वरच्यावर विचारांचा आणि भावनांचा असलेला पश्चाताप परमेश्वराला नको आहे. आपण पापी आहोत, आपण वाईट आहोत, परमेश्वराच्या आज्ञेचं आपण उल्लंघन केलेलं आहे, परमेश्वराला आपण तुच्छ लेखलेलं आहे, आपल्या जीवनामध्ये आपण परमेश्वराला दुय्यम स्थान दिलेलं आहे. हे नुसतं बोलून चालणार नाही, हे नुसतं सांगून चालणार नाही. याला खरा परिपूर्ण पश्चाताप म्हणता येणार नाही. मनी झालेल्या पश्चातापानं श्रद्धावंतास परिवर्तनाकडे न्यायला हवं. जीवनात परिवर्तन घडवून आणण्यास प्रेरित करावयास हवे, तरच पश्चाताप मनापासून होतोय असं आत्मविश्वासानं म्हणता येईल, बोलता येईल, सांगता येईल. If there is a true and genuine repentance, that will lead a person to real transformation of his or her life. पश्चाताप मनापासून असला तरच मनस्वी जीवनामध्ये परिवर्तन घडून येईल. बंधूंनो आणि भगिनींनो, आपण करीत असलेल्या चुकांची, आपल्या हातून घडलेल्या अपराधांची जोपर्यंत आपण जाणीव होत नाही, आपल्या चुका, आपले अपराध पश्चातापी अंतःकरणाने जोपर्यंत आपण पदरी घेत नाहीत, आपण मान्य आणि कबूल करत नाहीत, स्वीकारत नाहीत, आतापर्यंत जे काही केलं, जे काही जीवनामध्ये घडलं, जे काही झालं ते आता पुरेसं आहे. आता मला माझ्या जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणण्याची नितांत गरज आहे, असं जोपर्यंत श्रद्धावंताला मनस्वी वाटत नाही तोपर्यंत परमेश्वराला या पृथ्वीवर अपेक्षित असलेलं स्वर्ग राज्य या जगामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या गावामध्ये आणि आपल्या ख्रिस्ती समाजामध्ये निर्माण होणार नाही. बंधूंनो आणि भगिनींनो, यशया संदेष्टाच्या पुस्तकातून घेतलेल्या आजच्या पहिल्या वाचनामध्ये आपण काय ऐकले? लांडगा कोकऱ्याजवळ राहील, चित्ता कराडाजवळ बसेल, वासरू, सिंह आणि बैल एकत्र राहतील, गाय आणि अस्वल एकत्र चरेल, लहान बाळ सापाच्या नागाच्या बिलाजवळ खेळेल. कोणीही कोणाला उपद्रव करणार नाही, कोणीही कोणाची नासधूस करणार नाही. काय सांगायचं आहे त्या परमेश्वराला आपणा सर्वांसाठी त्या यशया संदेष्टाद्वारे की आपण एकाच देवाची प्रजा आहोत, देवाचे आपण प्रतिरूप आहोत. आपल्यात हेवेदावे नसावे, आपल्यात भांडणं नसावी, कोणी कुणाचा शत्रू नसावा.
एकमेका छत्तीसचा आकडा नसावा. ख्रिस्ती श्रद्धावंताला वैरी नसावा. आपण अन्यायी, अत्याचारी व स्वार्थी नसावेत. आपल्या शरीररूपी मंदिरामध्ये कोणाविषयी द्वेष, तिरस्कार नसावा. तर या पृथ्वीवर आपण शांती, सलोख्यानं, प्रेमानं, एकोपानं राहावं. एकमेकांना निस्वार्थी आणि त्यागी मनानं सहाय्य करावं. अशा प्रकारची वास्तवता, अशा प्रकारची मानवी मानसिकता आपल्या ख्रिस्त सभेतील प्रत्येक कुटुंबामध्ये निर्माण व्हावी अशी त्या विधात्याची इच्छा आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, हे कधी घडेल? जेव्हा आपल्या सत्सग विवेक बुद्धीत जिवंतपणा येईल. ही सत्सग विवेक बुद्धी जेव्हा जागृत होईल, पुनर्जीवित होईल, आपल्या स्वार्थी, लोभी आणि पापी मनाला दुष्कर्माची भीक घालणं आपण ज्या दिवशी थांबू, पवित्र आत्म्याच्या अंतर्मनीचा आवाज आपण ज्या दिवशी प्रामाणिकपणे ऐकू, त्या पवित्र आत्म्याच्या सल्ल्यानुसार, मार्गदर्शनानुसार चालण्याचा ज्या दिवशी आपण नेटानं प्रयत्न करू, माझ्या पापानं मलिन झालेल्या अंतःकरणाविषयी ज्या दिवशी मला खेद होईल, माझ्या शेजाऱ्यावर, बंधू भगिनीवरती मी केलेल्या अन्यायाविषयी, अत्याचाराविषयी ज्या दिवशी मला मनोमनी वाईट वाटेल, दुःख होईल, माझ्या हातून घडलेल्या अपराधांबद्दल मनस्वी पश्चाताप करण्याची इच्छा ज्या दिवशी माझ्या मनी निर्माण होईल, पश्चातापी अंतःकरणानं ज्या दिवशी मी प्रामाणिकपणे मनमोकळेपणानं माझं पाप निवेदन करील, पश्चाताप साक्रामेंत घेऊन माझ्या दबा धरून बसलेल्या सैतानी आणि स्वार्थी प्रवृत्तीतून संपूर्णतः बाहेर पडण्याचा मी नेटाने आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करीन. प्रत्येकाशी न्यायानं, नीतीनं, प्रीतीनं, सत्यानं राहण्याचा आणि वागण्याचा ज्या दिवशी मी निर्धार करीन, ज्या क्षणी तो निर्धार मी माझ्या प्रत्यक्ष कृतीत आणीन, त्या दिवशी या पृथ्वीवर, या जगात, या मानव वस्तीमध्ये, माझ्या कुटुंबात, माझ्या समाजात, माझ्या गावामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताला अभिप्रेत असलेलं स्वर्ग राज्य इथं निर्माण होईल. बंधूंनो आणि भगिनींनो, मग प्रभू येशूच्या म्हणण्याप्रमाणे आणि इच्छेप्रमाणे घडेल. कुटुंबात, गावात, शेजारात, राष्ट्रा राष्ट्रात कोणी कोणाचा शत्रू राहणार नाही. कोणामध्ये प्रॉपर्टीच्या इश्यूवरून वादविवाद आणि भांडणे होणार नाहीत.
भाऊ भावाला कोर्टाची पायरी दाखवणार नाही. कोणी कुणाचा रस्ता वहिवाट अडवणार नाही. सीमारेषेवरून, हद्दीवरून, फुटावरून फूट आणि फाटाफूट होणार नाही. ए तुझं ते माझं असं कोणी बोलणार नाही. तुझं ते माझं, माझं ते तुझं आणि तुझं माझं आपणा सर्वांचं आणि जे काही आहे ते त्या विधात्याचं, त्या परमेश्वराचं असं सर्वच म्हणतील. कोणाच्याही मनात कोणाविषयी हृदयामध्ये द्वेषाला, तिरस्काराला, वैरभावनेला, स्वार्थाला जागा उरणार नाही. कारण त्या दिवशी आपली मने प्रभूच्या प्रेमानं, प्रभूच्या नीतीनं, प्रभूच्या शांतीनं तुडुंब भरलेली असतील. त्यातून एकमेकांसाठी प्रीतीचे, नीतीचे, प्रेमाचे पाट आणि नद्या वाहतील. ही वास्तवता कधी येईल? जेव्हा आपण वाईट करण्याचं सोडून देऊ, प्रभूचं मन, प्रभूचं हृदय धारण करू, आत्मसात करू, परिधान करू, मनापासून पश्चाताप करून पाप निवेदन करू, आपल्या चुका आपल्या पदरात घेऊ, जीवनातील मार्ग सरळ आणि सपाट करू. परमेश्वराचा, सुज्ञानाचा, समंजसपणाचा, सुसंकल्पाचा, सामर्थ्याचा, ईश्वरी ज्ञानाचा, ईश्वरी भयाचा आत्मा ज्या दिवशी आपण धारण करू, आत्मसात करू, त्या पवित्र आत्म्याचे ध्वनी आणि प्रतिध्वनी आपण जेव्हा ऐकू, त्याप्रमाणे करू आणि वागू, त्या दिवशी प्रभूला अपेक्षित असलेलं स्वर्गराज्य या पृथ्वीवर निर्माण होईल. अशा या मानवी प्रेमाच्या, शांतीच्या, एकोपाच्या आणि समेट सलोख्याच्या वातावरणामध्ये प्रभू येशू आपल्या वैभवानं दुसऱ्यांदा येण्यास विलंब करणार नाही, विलंब लावणार नाही. आमेन.